Polycystic ovarian syndrome, P C O D किंवा pcos. आता पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा pcod मध्ये काय असतं, पिरियड इरेग्युलर असतात, हां, त्यांना प्रेग्नन्सी राहायला अडचण येऊ शकते. आणि अँड्रोजन एक्सेस म्हणजे मेल हॉर्मोन वाढल्यामुळे जे प्रॉब्लेम होतात, जसं ॲक्ने, हर्सुटिझम. हर्सुटिझम म्हणजे चेहऱ्यावर आणि बॉडीवरती जास्त प्रमाणात केस असणे, पिंपल्सचा प्रॉब्लेम असणे, वेट गेन फास्ट होणे, हे प्रॉब्लेम दिसतात. आज एक कपल आलं होतं, त्यांच्यासोबत त्यांची आई आली होती. तर त्यांनी विचारलं की सोनोग्राफी केली, त्यांना सांगितलं pcod आहे, pcos आहे. त्यांच्या त्यांच्याकडे प्रिव्हियस रिपोर्टही होते ज्याच्यामध्ये pcod किंवा pcos हा रिपोर्ट त्यांचा दाखवला होता सोनोग्राफीतही. आणि मग आईचं की मॅडम पहिले काय करा, आणि लग्नाला दोन अडीच वर्ष झाले होते आणि they are planning for pregnancy. आईचं हे म्हणणं होतं की मॅडम पहिले पाळी रेग्युलर करा आणि मग हे pcod तुम्ही बरं करा आणि मग तुम्ही प्रेग्नन्सीची ट्रीटमेंट द्या किंवा मग नंतर नॅचरली राहील. आता सांगण्याचं परत परत हेच की pcos किंवा pcod ही लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. pcod बरा होतो किंवा काही मेडिसिन असे येतात की ज्याच्यामुळे pcod बरा होईल असं आहे का, तर नाही. काही मुली, ज्या मुली अगोदर बारीक होत्या त्यावेळी बारीक असताना त्यांना पिरियड रेग्युलर होता, पण आता वजन वाढले त्यामुळे पिरियड लेट होतोय आणि त्यामुळे अजून वजन वाढतंय. अशा मुलींमध्ये लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा वेट लॉस करून pcod हा कंट्रोलमध्ये येतो कंट्रोलमध्ये येतो आणि पिरियड रेग्युलर होतो आणि मग प्रेग्नन्सी नॅचरली राहायला मदत होते. परंतु काही मुलींमध्ये पहिल्यापासूनच, अगोदरपासूनच वजन कमी असतानाही पिरियड इरेग्युलर असतो आणि सोनोग्राफीत pcod किंवा pcos दिसतं, तर याला लीन pcos असं म्हणतात. थोडक्यात सांगण्याचं असं की जसं डायबिटीज, हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर किंवा थायरॉइड या गोष्टी आपण कधी ऐकलंय का की थायरॉइड होता बरा झाला, बीपी होता किंवा डायबिटीस होता आणि बरा झाला. या गोष्टी आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, वेट लॉस करून, डाएट करून कंट्रोल करू शकतो, पण क्युअर करू शकत नाही. तसंच पीसीओडीमध्ये आहे. कित्येक लोक काय म्हणतात की चार डॉक्टर बदलले, चार डॉक्टरने एकवीस एकवीस दिवसाच्या पिरियड रेग्युलर येण्याच्या गोळ्या दिल्या, जोपर्यंत गोळ्या घेतल्या तोपर्यंत ठीक होतं, नंतर परत जैसे ते. कसं असतं, ज्यावेळी ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स किंवा हॉर्मोनल गोळ्या दिल्या जातात त्यावेळी हे सुडोमेन्सेस असतात, म्हणजे जोपर्यंत तुम्ही गोळ्या घेता तोपर्यंत त्या हॉर्मोनच्या टॅबलेटमुळे पिरियड रेग्युलर होतात, pcod हा बरा होत नाही.